काल मी आमच्या शेतातल्या आंब्याच्या बागेत आंबे काढायला गेले होते. आमचं स्वतःचं गावाकडं खूप मोठं शेत आहे. शेतात आंब्याची झाडं आहेत आणि झाडाखाली मी आंबे काढायला गेले होते. मदतीला दोन गावातलेच एक दादा वहिनी माझ्यासोबत आले होते आंबे काढायला आणि ते दोघं आंबे काढत होते आणि मी पण काढत होतेच. परत परत तर मी झाडावर चढूनच आंबे काढलेत, दाखवते तुम्हाला पुढं. माझा जीव राहावेना या झाडावर चढू की काय असं झालं होतं, म्हणून मी जरा अंदाज घ्यायला आंबे भरायचं अर्धच टाकून <laughs> झाडाखाली गेलेच बघा. तशी ही झाडं काही झाडं छोटी आहेत, काही अगदी मोठी आहेत. आणि मग परत ते काढून ठेवलेले जे आंबे आहेत ते आंबे मी भरत होते. खरं तर दिरांनी खांद्यावरनं पाणी आणून उन्हाळ्यात ही झाडं जगवली आणि त्यांची फळं मात्र आम्ही चाखतोय. दिरांनी सासऱ्यांनी लावलेल्या झाडांची फळं आम्ही चाखतोय. हे फळं खाताना त्यांची नेहमीच आठवण होते की भाऊजी तुम्ही ही झाडं लावलीत आणि त्याची फळं मात्र आम्ही खातोय, असा मनातून भाव येतो. या शेतात सगळीकडं आत्ता उन्हाळा असल्यामुळं, नाहीतर पावसाळ्यात आहे ना सगळीकडं एकदम ती मागं करवंदाची जाळी दिसते बघा. करवंदाच्या जाळीचा पण व्हिडिओ मी पुढं टाकणारच आहे. पण आता उन्हाळ्यामुळं सगळं वाळलेलं दिसतंय, पण एरवी अगदी खूप सुंदर असं असतं. आता मी झाडावर चढायला गेलेच, मला राहवलंच नाही. मला इतका नाद आहे ना झाडावरती चढायचा. आणि मी स्वतः आहे ना, मुलं जेव्हा लहान होती तेव्हा मुलांना घेऊन मी स्वतःच या झाडावरचे आंबे सगळे काढायचे. पण आता थोडासा विचार करते, तरी पण झाडावर चढायचं धाडस काही <laughs> राहावेच नाच, म्हणून मग मी झाडावर स्वतःच चढले. माझ्यासोबत आलेले दादा आणि ताई ते सुद्धा होतेच झाडावरती आंबे काढू लागायला. पण एवढ्या मोठ्या झाडावरती चढायचं, आंबे काढायचे, एक वेगळीच मजा आहे बरं का गावाकडं. असं मी हे काय झेलणीनं ते दादा आंबे काढतायत आणि मी आपली मध्येच लुडबुड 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 करत आंबे काढायचा प्रयत्न करते. तरी लागलाच एक आंबा हाताला. हे काय बघा, लागलाच तो एक आंबा हाताला. इतकं समाधान वाटलं ना. ताईंकडं आंबा देते आधी एकदा, नाहीतर पडाबिडायचं कुठंतरी बिनकामाचं आपलं. हळू हळू हळू, हां, खालून ताई सांगतायत मला, वहिनी सावकाश बरं का. <laughs> पण काय हो, झाडावर चढायचं, आंबे काढायचे, ही शेतातली मोकळ्या हवेतली मज्जा काही वेगळीच असते बरं का. हळू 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 झाडावरून चढत चढत हळू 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 खाली उतरले. सावकाश सावकाश, हां सावकाश. हळू झाडावरनं मी खाली उतरले. एकदाची टेकले खाली. आंबे चारच काढले, पण ते काढल्याचा इतका आनंद वाटत होता ना. हे बघा, हे काय एक आंबा घेऊन आले. आणि गंमत अशी झाली, मी खाली उतरले, आंबे ठिक्यात भरले, तेवढ्यात शेजारच्या झाडावरचं जे आंबे खुणावत होते, अगदी खाली टेकलेत बघा आंबे त्या झाडाला, म्हणून तिकडं गेले. तेवढ्यात आमच्या या आंब्याच्या झाडाखाली शेळ्या आल्या. शेळ्या, वा वा वा. ती शेळी उचलून घ्यायचा मोह काही राहवला नाही. ते शेळीचं पिल्लू मी चक्क उचलून घेतलं.
कशाय ग हे, कशाय ग हे?
येतो का घरी आमच्या, असंच म्हणत होते.
मग काय ना घरी येतं का घरी आमच्या?
तेवढ्यात ते लागलं पाय झाडायला.
लाता मारत मला. हो.
आणि मग दिलं बिचाऱ्याला त्याच्या आईसोबत सोडून. ही शेळ्या मेंढ्या झाडाखाली चरायला आलेल्या होत्या. पूर्वी मी या शेतात खूप वेळ घालवलेला असल्यामुळं माझंही मन ह्या शेतात गेल्यानंतर ओढ घेत होतं. या शेळ्या मेंढ्या बघत सावकाशपणे मी बाहेर थोडी शेताची देखरेख केल्यासारखं शेळ्या चारायला आलेल्या त्या ताई मला काही काही माहिती सांगत होत्या. त्यांच्याशी थोडंसं बोलणं झालं आणि जुन्या आठवणींना जरा उजाळा मिळाला की या शेतात पूर्वी आमची इथं केळीची बाग होती. अशा काही आठवणी त्यांनी जागवल्या आणि खूप छान वाटलं पाहायला ते. दुसरे दिवशी परत अजून आम्ही आंबे काढायला गेलो. दुसरी अजून बरीचशी झाडं राहिली होती. मग दुसऱ्या दिवशी परत या झाडांखाली आंबे काढायला गेलो. भर शेतात गोठ्यात वर शेळ्या पाळलेल्या वाटेकऱ्यांनी. माझा भाऊ आणि भाऊजे दोघं पण माझ्यासोबत आले होते. <laughs> झाडावरच पाड खायची काही इच्छा कमी होईना आणि झाडावरचेच पाड आम्ही खाऊ लागलो. खूप म्हणजे आंबे काढताना एवढी मजा येत होती ना निसर्गाच्या सानिध्यात. झाडावर चढून बसल्यावर महाराणीसारखंच वाटत होतं. हे इतकेच्या इतके काढलेले आंबे. हा बघा आमचा चिरंजीव वर गेला आणि फांदी घेऊनच खाली आला. आंब्यानी लकडलेलं हे मोठं असं झाड, गोटी आंबे त्याला. आणि एका आंब्याचं वजन तब्बल 8.12 ग्रॅम. हे इतके सगळे आंबे पोती भर भरून घरी आणले. एकसारखी त्याची आढी लावली. सगळीकडं घरात आमच्या आंबेच आंबे, आंबेच आंबे अशी अवस्था होती. घरात आणलेले हे आंबे त्यांची प्रतवारी केली वेगळे वेगळे. अगदी कॉटवर सुद्धा आंबे, कॉटच्या खाली सुद्धा आंबे, आंबेच आंबे चोहीकडे. अशी ही भरभरून आलेली ही घरची आम्रलक्ष्मी. आणि त्यात मी वेगळे वेगळे आंबे प्रतवारी करत होते. मग काय, पिशव्याच पिशव्या भरल्या भरल्या स्नेहांकितांना, नातेवाईकांना दिल्या. एकट्याने खाण्यात कुठली आली हो मजा. इतके इतके भरपूर आंबे. झाडावर चढून बसल्याच्या या आठवणी मात्र आयुष्यभरासाठी निर्माण झाल्या. उद्या भविष्यात जेव्हा मागं वळून पाहू तेव्हा आपल्यालाच आनंद वाटेल की अरे आपण एवढा ॲक्टिव्ह होतो, झाडावर चढून आंबे काढत होतो, एवढा हौसेनं आपण जात होतो. या सगळ्या गोष्टी मनाला खूप आनंद देणाऱ्या असतात. निसर्गाचं सानिध्य, वाह, झाशीच्या राणीचाच फील येतोय जणू काही मला. दुसरे दिवशी परत जाऊन शेततळ्याचीचा फेरफटका मारला. माझ्यासोबत माझे दीर जावासुद्धा आल्या होत्या, पुतण्यासुद्धा आल्या होत्या. सगळ्यांनी मिळून शेततळ्यावरती खूप आनंद घेतला, खूप मजा केली आणि शेताचं वैभव बघून सगळेच एकदम खुश होते आणि जणू काही एखादा पिकनिक स्पॉटला जावं असा फील आम्हाला या शेततळ्याने दिला. असं हे वैभव. हे माझे दोन दीर आंब्याच्या झाडावर चढून आंब्याचा आनंद घेताना. तर माझ्या घरच्या आंब्याच्या सीझनचा हा DIVINE TOUCH तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत नमस्कार. या बरं आंबे खायला.